मित्रांनो नमस्कार, मी तुमचा कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं ऐश्वर्य असो. मित्रांनो, आज जी मी कविता लिहिली आहे ती कविता वेगळी आहे, थोडी युनिक आहे, आपल्या प्रत्येकाच्या मनातली आहे. आज मी काय प्रेमावर लिहिलेली नाहीये. मित्रांनो, आपल्याला असं वाटत असतं की ह्या दुनियामध्ये ही जी आपली दुनिया आहे, हे जग आहे, ह्या जगामध्ये ना प्रत्येक जण आपल्याला ऐकवत असतं, काय ना काय ऐकवत असतं, पण आपलं कोणी ऐकून घेत नसतं. आणि आपल्याला असं वाटतं की कोणीतरी माझं ऐकावा, पण मला असं वाटतं मित्रांनो, हे जगामध्ये तुमचं ऐकणारं कोणी नसतं. या जगात कोणीच तुमचं नसतं, कोणीच तुमचं ऐकणारं नसतं. मला असं वाटतं की आपल्या जे मनातलं जे जोरात वाहणारं जे पाणी असतं, आपल्याला असं वाटतं की ते कोणीतरी ऐकून ते संत गतीमध्ये वाहेल अशी आपली अपेक्षा असते. पण ती अपेक्षा मित्रांनो कधीच आपली पूर्ण होत नसते, कारण की ह्या दुनियामध्ये ऐकणारं तुमचं कोणीच नसतं. आणि आपल्याला असं वाटतं की मनामध्ये खूप सारं आहे, कोणीतरी कोणाला तरी मी सांगू. पण मित्रांनो, ह्या जगामध्ये आपण कोणालाही काही गोष्टी सांगणार ते लोक आपल्यावरच उलटे येतात. म्हणजे काय, आपण रडून सांगू ते लोक हसून ऐकतात, आणि आपण आपल्या मनाची जी व्यथा असतो ती लोक कथा म्हणून ऐकत असतात. म्हणून ती व्यथा सांगायची पण कोणाकडे मित्रांनो, जी व्यक्ती आपली जवळची आहे, आपला मित्र आहे, आपली मैत्रिणी आहे, आणि आपण ज्या व्यक्तीवर खरंच प्रेम करतो, म्हणजे जी आपली प्रियसी आहे, तिला सांगण्यात हरकत नाही. पण ह्या जगात कोणीच कोणाचं नसतं, कितीही क्लोज असेल, कारण की कोणाकडेच वेळ नाही मित्रांनो तुमचं ऐकण्यासाठी. तुमचं ऐकण्यासाठी ह्या जगात कोणीच नाहीये. तुम्हीच तुमचं जे मनातलं आहे तेच तुम्हाला स्वतःला ऐकवा आणि तुमचं मन जे आहे भरलेलं त्याला खाली करा. तर त्याच्यावरच ही मित्रांनो मी कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे मनातलं गोंधळ सांगू कोणाला. तर मी कवितेला सुरुवात करतो. मनातला गोंधळ सांगू कोणाला कवितेला मी सुरुवात करतो. सांगण्यासाठी तर खूप आहे, ऐकण्यासाठी कोणी नाही. सांगू तरी काय, सांगून तरी काय मिळणार, मनातला पाळणा हलका थोडी होणार. ऐकणारा त्याच्या मतलबसाठी ऐकेल, ऐकून झाल्यावर मुबदला तो मागेल. समजून घेणार नाही, ऐकून घेणार नाही, नेमकं जे सांगायचंय ते राहून जाईल. लोक नेम समजून गेम करू लागतील.
नेमकं जे सांगायचंय ते राहून जाईल, लोक नेम समजून गेम करू लागतील. कोणाला काय सांगू माझी मुसीबत, गुतला आहे माझा वेळ, थांबला आहे माझा खेळ. ऐकतील माझी मुश्किल, मलाच करतील ते किल. सांगून होईल मन हलकं, या परिस्थितीमध्ये करतील ते मला पालथं. नम्रपणे मी सांगेन, नम्रपणे मी सांगेन, डोळ्यात माझी असक्तीही असेल. डोळ्यातले दव बाहेर येतील, त्या डोळ्यातल्या दवांना ते डावतील. डोळ्यातले दव बाहेर येतील, त्या डोळ्यातल्या दवांना ते डावतील. मुक्याचा मार बरा, मनात गडलेलं ते सडतं, चेहऱ्यावरती दिसतं. खारट दुनिया ही, फरक नाही या दुनियाला. मतलबला खातील साखर, एकटेपणाला चोळतील मीठ. मतलबला खातील साखर, एकटेपणाला चोळतील मीठ. खातील आयतं, संपल्यावर पितील आपलं रक्त. संपल्यावर खातील आयतं, संपल्यावर पितील रक्त. जिंदगी रुलाती है मगर किससे कुछ नहीं कहती है. जिंदगी रुलाती है मगर किससे कुछ नहीं कहती है, कहेगी भी किससे, लोगों के यहाँ पे है हिस्से, हौसला है और इसमें बहुत सारा फैसला है. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, आपल्या मनात जी ही गोष्ट तुम्हाला सांगायची असेल ती मी तुम्हाला आता एक ट्रिक देतो. तुमच्या मनात काही कुठलंही दडपण असेल, तुम्हाला असं वाटतं की कोणाला तरी मला सांगू, तर मित्रांनो कोणाला सांगू नका. जी व्यक्ती तुमच्यासाठी आहे त्या मित्रांना सांगा, मैत्रिणींना सांगा. पण अगदी वाटलं काही गोष्टी आपण नाही सांगू शकत मित्रांनो. किती पण मित्र आपला क्लोज असो, मैत्रिणी क्लोज असो, ज्या व्यक्तीवर प्रेम करत असो त्या व्यक्तीवर पण आपण सांगत नसतो. तर मी तुम्हाला एक आयडिया देतो, एक ट्रिक देतो. एक पेपर घ्यायचा, एक पेन घ्यायचा आणि आपलं जे मनात आहे ते सगळं गडगड लिहून टाकायचं आणि तो पेपर काय करायचा, फाडायचा आणि जळून टाकायचा आणि पाण्यात वाहून टाकायचा. मन तुमचं हलकं होतं, डोकं तुमचं हलकं होतं. हे मी करतो मित्रांनो. ज्यापासून मी हे करायला लागलो तेव्हापासून माझं मन मोकळं झालं. म्हणून कोणाला सांगायचं नाही. आपण आपल्या आयुष्यात खुश राहायचं. कोणी तुमच्यासाठी येऊ नको येऊ, पण तुम्हीच तुमचे करता आहात, तुम्हीच तुमचे विधाता आहात आणि तुम्ही तुमचं आयुष्य घडवणार आहात आणि तुम्हीच तुमच्या मनातलं जी मन आहे हलकं करणार आहात. आवडलं तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा. आवडलं तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी सबस्क्राईबचं बटन दाबा. Thank you so much.